असं आहे की त्यांची भेट ही मला वाटतं आमच्यासारख्या कार्यकर्त्याला धनंजय मुंडे आणि सुरेश धस हे भेट झाली याच्यात काही नवल वाटत नाही, कारण त्यांचा दोस्ताना हा आजचा नाही, खूप पूर्वीचा आहे आणि ते नेहमीच एकमेकाला सकारात्मक असं राजकारण हे करत असतात, एकमेकाला पूरक राजकारण हे आपण जिल्हा परिषदला बघितलं. जिल्हा परिषदचे खातेवाटप असेल किंवा अध्यक्ष राष्ट्रवादीचा होऊन उपाध्यक्ष धनंजय मुंडे होणार असतील, त्यावेळेला अरुण इंगळे यांचं एक क्रॉसमत होतं, त्याला सोडायला जाणं असेल, म्हणजे नेहमीच त्यांनी एकमेकाला सकारात्मक राजकारण केलेलं आहे. त्यामुळे त्यांचा एवढा जुना दोस्ताना जो जयवीरूचा आहे तो इतक्या लवकर संपल असं आपण तरी कशी अपेक्षा करायची? त्यांनी एकमेकाला नेहमी पूरक राजकारण केलेलं आहे. शेवटी दाखवणं राजकारणात वेगळा पार्ट आहे, पण त्यांचं आतली मैत्री जसं बावनकुळे साहेबांनी सांगितलं की साडेचार तास ते दोघं एकत्र बसले होते, हे मी म्हणत नाही, तर बावनकुळे साहेबांनी सांगितलं आणि साडेचार तास दोघंही खूप इमोशनल आहेत. म्हणजे आता दोघंही खूप इमोशनल आहेत म्हणजे त्यांचं इमोशनल, त्यांचं प्रेम हे बावनकुळे साहेबांनी तो उघड्या डोळ्यांनी बघितलं असेल. आता साडेचार तीन तासात पिक्चर संपतो, साडेचार तास नेमकी काय चर्चा झाली असेल ते आता विचार करायला पाहिजे याच्यावर.
व्हॅलेंटाईन डेला इमोशनल कसं झाले असेल? चौदा फेब्रुवारी होतं.
त्यांची भेट व्हॅलेंटाईन, प्रेम त्यांचं पहिल्यापासून आहे, पण त्यांची भेट ही व्हॅलेंटाईन डेला झाली का त्याच्या अगोदर झाली हे अजून बावनकुळे साहेबांनी सांगितलं नाही. पण दोन ते म्हणतात दोन भेट झाल्या, बावनकुळे साहेबांनी एकाच भेटीचा संदर्भ दिला साडेचार तासाचा. नेमक्या किती भेटी झाल्यात, कुठं झाल्यात, कोणत्या हॉटेलमध्ये काही जेवणं झालेत का, त्याच्याबद्दल आता त्यांचे तेच सांगू शकतात. पण त्यांच्या मनात जर काही नसतं तर ही भेट त्यांनी मीडियाला घेऊन केली असती आणि मीडियाला देखील बघता आलं असतं की ते ज्यावेळेला आणि किंवा त्यांनी त्यांच्या फेसबुकवर एखादी पोस्ट केली असती. जनरल आपण एखाद्या पेशंटला भेटायला गेलो किंवा एखाद्याची सांत्वन भेट करायला गेलो तर फेसबुकवर आपण पोस्ट टाकतो. जर त्यांच्या भेटीत नॅचरल त्या ठिकाणी असती तर त्यांनी त्याची पोस्ट केली असती. मला वाटतं एकीकडं दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारी वक्तव्य करायची आणि नंतर अशा भेटी करायची आणि राजकारण करायचं, याच्यापेक्षा दोन समाजामध्ये जी तेढ निर्माण झाली ही देखील मिटवली पाहिजे आणि त्या हिशोबाने बोललं पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.